नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर अशी malhari topi कशी बनवायची हे तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर महाराजांची 7 इंचाची मूर्ती आहे. 7 इंचासाठी सुंदर अशी malhari topi आपण बनवणार आहोत. मल्हारी टोपीवरती सुंदर डिझाईन तयार करणार आहोत. त्यासोबतच मल्हारी टोपीला खास अशी chandrakor सुद्धा आपण लावणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण महाराजांसाठी सुंदर असे वस्त्र शिवायला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर अशी malhari topi बनवायला आपण सुरुवात करूया. तर 7 इंचाची मूर्ती आहे महाराजांची आणि 7 इंचासाठी आपण आज malhari topi बनवणार आहोत. तर 7 इंचाची जेव्हा पितळेची मूर्ती असते तेव्हा महाराजांच्या डोक्याचा जो घेर असतो तो 4.5 इंच एवढा असतो. तर 4.5 इंचाचं माप घेऊन आज आपण malhari topi शिवणार आहोत. सुंदर अशी malhari topi आपली तयार होणार आहे. एक सुंदर डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता आपण malhari topi शिवायला सुरुवात करूया. तर मी कापड कटिंग करून घेतलेले आहे. जो मेन कापड आहे त्याचे 2 तुकडे घेतलेले आहेत. बघा, हा आहे आपला मेन कापड आणि अस्तरचे सुद्धा 2 तुकडे घेतलेले आहेत. अंदाजे मी हा माप कटिंग करून घेतलेला आहे. तुम्हाला याचं माप सांगते. तर बघा, या कापडाची जी लांबी आहे ती 7.5 इंच आहे आणि जी रुंदी आहे ती 4 इंच आहे. अशा पद्धतीने मी 2 मेन कापडाचे तुकडे घेतलेले आहेत आणि 2 अस्तरचे तुकडे घेतलेले आहेत. असे चौकोनी कापड कटिंग करून घेतलेला आहे. आणि कॅनव्हास पेपर आपल्याला लागणार आहे. तर कॅनव्हास पेपरवरती आपल्याला टोपीचा जो डायग्राम आहे तो काढून घ्यायचा आहे. तर डायग्राम कसा काढायचा हे मी तुम्हाला दाखवते. एक पॅच कटिंग करून दाखवते. सेम आपल्याला अजून एक पॅच कटिंग करायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा एक पॅच कसा कटिंग करायचा ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा, हा कॅनव्हास पेपर जो आहे तो मी अंदाजे घेतलेला आहे. याचा माप सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर बघा, 9 इंच लांब आहे आणि 3.5 इंच रुंद आहे. अंदाजे घेतलेला आहे. एक्स्ट्राचा जो होता तो कटिंग करून घेतलाय. तुम्ही जो अस्तरचा आणि जो कापडाचा माप जो आपण घेतलाय त्या मापामध्ये घेतला तरी पण चालेल. तर हा जो कॅनव्हास पेपर आहे तो आपल्याला असा फोल्ड करायचा आहे.
फोल्ड करायचा मध्यभागी. फोल्ड केल्याच्या नंतर आता महाराजांच्या डोक्याचा जो घेर आहे तो 4.5 इंच आहे. ठीक आहे, तर आपल्याला टोटल 6 इंच घ्यायचा आहे, म्हणजे 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. 6 इंचावरती आपल्याला फोल्ड मारायचा आहे. 6 इंचावरती अजून एकदा आपल्याला फोल्ड मारायचा आहे. 2 वेळा फोल्ड मारायचा आहे. 2 वेळा फोल्ड केल्याच्या नंतर आपला चौथा भाग आपल्याला 1.5 इंच येतो. तर आता आपल्याला जिथून आपण फोल्ड केला ना तिथून पुढे आपल्याला 1.5 इंचावरती टिक मार्क करायचा आहे. तर बघा 1.5 इंचावरती टिक मार्क केला. आता जी फोल्डवाली जी बाजू आहे ना तिथून आपल्याला उंची घ्यायची आहे. तर उंची किती घ्यायची, तर 2.25 इंच मी उंची घेत आहे. ठीक आहे, 2.25 इंच आपली उंची घेत आहे. आणि आता आपल्याला हा जो चौथ्या भागावरती जिथे आपण टिक मार्क केली आहे ना तिथून वरती आपल्याला क्रॉसमध्ये 3 इंचावरती टिक मार्क करून घ्यायचा आहे. हे बघा, फक्त मी एक डॉट टाकून घेतला आहे 3 इंचावरती. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून आहे ना असं चंद्राचा जो आकार असतो ना तो थोडासा आपल्याला या जिथे डॉट दिला ना तिथे आपल्याला मिळवायचा आहे. हे बघा, थोडासा मागे पुढे झाला तरी पण चालेल. अशा पद्धतीने आपल्याला हा असा शेप देऊन घ्यायचा आहे. हा शेप दिल्याच्या नंतरला इथून आपल्याला परत असा शेप द्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा शेप देऊन घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा जो कॅनव्हास आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. व्यवस्थित शेपवरती आपल्याला हा कॅनव्हास जो आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा, ओपन केल्याच्या नंतर हा अशा पद्धतीने तयार होणार आहे. आता हा सेम पॅच मी अजून एक कटिंग करून घेते, सेम डायग्राम काढून घेते, किंवा जर आपल्याला डायग्राम काढायचा नसेल तर हा डायरेक्ट असा फोल्ड ठेवून दुसऱ्या कॅनव्हासवरती ठेवून जो शेप आहे त्या शेपवरती आपण कटिंग करून घेऊ शकतो, जेणेकरून काय होईल, हा जो शेप दिलाय ना आपण तो सेम येईल. दोन्ही पॅच आपल्याला सेम पाहिजेत. आता मी दोन्ही पॅच तयार करून घेते. तर बघा, दोन्ही पॅच आपले कटिंग करून झालेले आहेत, सेम याच्यामध्ये आपण कटिंग केलेले आहेत. आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, आता आपल्याला टोपी शिवायला घ्यायची आहे. तर ते जे आपण मेन कापड घेतलेलं आहे ते पहिल्यांदा खाली ठेवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने हा मेन कापड सरळ बाजूने खाली ठेवून घ्यायचा. सरळ बाजू जी आहे ना ती वरती राहिली पाहिजे. अशा पद्धतीने हे ठेवून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. दोन्ही पॅच मी तुम्हाला दाखवते एक साथ, आपल्याला दोन्ही एक साथ रेडी करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर हा जो कॅनव्हासचा जो डायग्राम आहे ना तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने ह्या ठेवून घ्यायचा. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी बेस लाईन आहे खाली दोन्ही पॅचची जी बेस लाईन आहे खाली तिथे आपल्याला एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित मी एक सिंगल सरळ शिलाई मारून घेते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते.
तर बघा, दोन्ही पॅचला खालून सरळ शिलाई मारून घेतलेली आहे. याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, तर मी एक पॅचचं दाखवते, सेम तुम्हाला दोन्ही पॅचचं करायचं आहे. तर कॅनव्हास आणि अस्तर एका साईडला ठेवायचं आणि जो मेन कापड आहे ना तो एका साईडला घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे. फोल्ड केल्याच्या नंतर बरोबर इथून आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई देऊन झाल्याच्या नंतर जो कॅनव्हासचा आपल्याला शेप दिसतोय ना त्या शेपवरती आपल्याला शिलाई द्यायची आहे आणि एक्स्ट्राचा जो कापड आहे ना तो कटिंग करून द्यायचा आहे. तर बघा, व्यवस्थित असे आपले हे दोन पॅच तयार झालेले आहेत. आता आपल्याला लेस लावून घ्यायचे आहे. तर बघा, सुंदर अशी ही गोल्डन कलरची लेस मी लावणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला बेसला लेस लावून घ्यायचे आहे आणि इकडे सुद्धा आपल्याला लेस लावून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित मी दोन्ही पॅचला खालून अशी लेस लावून घेते. तर बघा, खूप सुंदर अशी ही लेस लावून झालेली आहे. आता आपल्याला ना याला फिटिंग करायचे आहे. तर फिटिंग करण्यासाठी ना ह्या दोन्ही ज्या टोप्या आहे, दोन्ही जे पॅच आहेत ना ते एकमेकांवरती ठेवून घ्यायचे अशा पद्धतीने. म्हणजे जी समोरची बाजू आहे ना ती आतल्या साईडला आली पाहिजे, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. आणि ही खालची जी बाजू आहे ना ती सोडून हा शेप आणि इकडचा हा शेप आणि हा वरचा शेप अशा तिन्ही शेपला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. एक सिंगल शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर फिटिंग कशी करायची हे मी तुम्हाला दाखवते. तर बघा, व्यवस्थित अशी शिलाई मारून झालेली आहे, एकच सिंगल शिलाई मारली आहे. आता आपल्याला ह्या टोपीची फिटिंग करून घ्यायची आहे. तर फिटिंग कसं करायचं, तर सगळ्यात पहिल्यांदा टोपीचा जो हा खालचा जो भाग आहे ना त्याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित अशी ही टोपी फोल्ड करायची, दोन्ही टोकं हे असे व्यवस्थित एकमेकांना इथे जुळवायचे आणि आपल्याला इथे पेनाने टिक मार्क करून घ्यायचे आहे. हे बघा, पेनाने टिक मार्क करून घ्यायची मध्यावरती. आणि आता याचा आपल्याला जो टोटल माप आहे ना, ॲक्च्युअलमध्ये जो महाराजांच्या डोक्याचा जो घेर आहे 4.5 इंच, तर आता आपल्याला 4.5 इंचावरती बरोबर आपल्याला इथे फोल्ड करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं दोन वेळा आणि याचा आपल्याला चौथा भाग काढून घ्यायचा आहे. जसं आपण पहिल्यांदा काढला होता ना, सेम आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तर चौथा भाग किती येतो, एक नंतर जी एक रेषा येते ना छोटीवाली, आणि त्या रेषेचा आणि दुसऱ्या रेषेचा मध्य असा आपला चौथा भाग येतो. तर आता हा जो मध्य आहे ना इथून पुढे आपल्याला ह्या चौथ्या भागावरती टिक मार्क करून घ्यायचे आहे आणि इकडून आपल्याला इथे सुद्धा आपल्याला चौथ्या भागावरती टिक मार्क करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला टिक मार्क करून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला टोपीची उंची घ्यायची आहे. तर उंची किती घ्यायची, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जेव्हा घेतली होती तेव्हा 2.25 इंच घेतली होती. आता आपल्याला इथे उंची जी आहे ती 1.5 नंतरच्या ज्या 2 रेषा आहेत ना तेवढी आपल्याला उंची घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला उंची घ्यायची आहे. आता इकडे पहिल्यांदा आपण 3 इंच घेतलं होतं. आता टोपी छोटी आहे कारण महाराजांची मूर्ती जी आहे ती 7 इंचाची आहे, तर 7 इंचासाठी मोठी टोपी चांगली नाही वाटणार, छोटी टोपी घ्यायची आहे. माप जास्त सुरुवातीला का जास्त घ्यायचा, कारण व्यवस्थित शेप वगैरे आला पाहिजे, कटिंगमध्ये वगैरे पण जातो कधी कधी, तर त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा घ्यावा लागतो. पण आता जेव्हा आपण फायनल फिटिंग करतोय ना तेव्हा प्रॉपर महाराजांच्या डोक्याचा जो घेर आहे त्याच्या अंदाजानेच आपल्याला टोपीचा डायग्राम काढून घ्यायचा आहे. तर बघा, उंची आपण घेतली 1.75 इंच, ठीक आहे. आता आपल्याला इथून पुढे वरती आपल्याला क्रॉसमध्ये घ्यायचं आहे 2.25 इंच. 2.25 इंचावरती आपल्याला क्रॉसवरती डॉट लावून घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि इकडून सुद्धा आपल्याला 2.25 इंचावरती आपल्याला डॉट लावून घ्यायचा आहे. आणि त्या डॉटवरती व्यवस्थित असा मगाशी जसा आपण शेप दिला ना त्या टाईपमध्ये असा शेप द्यायचा. आणि इकडनं सुद्धा आपल्याला शेप देऊन घ्यायचा, बरोबर डॉटच्या इथे घेऊन जायचं. आणि नंतर हा मध्यभागी जो chandrakor आहे ना त्या टाईपमध्ये या डॉटला घेऊन आपल्याला असं दोन्ही टोकं जे आहेत ना ती मिळवून घ्यायची आहेत, ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा डायग्राम काढून घ्यायचा. आता हा जसा आपण डायग्राम काढलाय ना त्या डायग्रामवरूनच आपल्याला व्यवस्थित अशी फिटिंग करून घ्यायची आहे. तर 2 अशा शिलाई मारून किंवा डबल लॉकवाली शिलाई मारून आपल्याला याची फिटिंग करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित मी फिटिंग करून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघा, व्यवस्थित असं पेनाने जो डायग्राम आपण काढला ना त्याच्यावरती व्यवस्थित शिलाई मारून घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे तर साईडला थोडीशी जी मार्जिन आहे ना ती कटिंग करायची आहे. हे बघा, एकदम जास्त पण मार्जिन नाही ठेवायची, कारण आहे ना ते सरळ करताना व्यवस्थित होत नाही सरळ. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला एक्स्ट्राचा जो कापड आहे ना तो कटिंग करून द्यायचा आहे. आणि नंतर ह्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे, शिलाईवरती नाही द्यायचं.
अशा पद्धतीने आपल्याला हे कट्स मारून घ्यायचे. आणि आता ही टोपी मी सरळ करून दाखवते. तर बघा, ही टोपी अशा पद्धतीने सरळ करून झाली आहे. खूप सुंदर असा शेप तिचा तयार झालेला आहे. ही जी दोन टोकं आहेत ना, जेवढी जास्त निघतील ना तेवढी आपल्याला स्क्रूड्रायव्हरने काढायची आहेत, असं खेचून वरती काढायचं, पण एवढं पण जास्त काढायचं नाही की शिलाई निघून जाईल, कारण हा जो टोक आहे ना, किती आपण टोकेरी केलं ना तर तो व्यवस्थित येत नाही, कारण ते कॅनव्हास आणि परत तो सिल्कचा मटेरियल, त्यामुळे इथे थोडंसं जाड होऊन जातं. तर आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, थोडंसं याला अजून छान वरती डिझाईन करायचे आहे. तर त्यासाठी मी हे मणी घेतलेत, छोटे व्हाईट मणी आहेत आणि हा एक पॅच घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण chandrakor सुद्धा लावणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला chandrakor सुद्धा लावायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हा पॅच मध्यभागी आपण इथे लावणार आहोत अशा पद्धतीने. तर आता मण्यांची ना माळ ओवून घ्यायची आपल्याला, तर त्यासाठी सुई धागा मी घेतलेला आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. तर आपल्याला इथे अशा पद्धतीने आपल्याला इकडे माळ लावून घ्यायची आहे, म्हणजे इथून हा इथे बरोबर पॅचसाठी जागा सोडायची आणि इथून अशी आपल्याला इथे मण्यांची माळ करायची आहे आणि इथून पण अशी मण्यांची माळ करायची आहे, म्हणजे दोन मण्यांच्या माळी आपल्याला करायच्या आहेत. आणि या साईडला सुद्धा अशा टाईपमध्ये दोन मण्यांच्या माळ करायच्या आहेत. तर एक मण्यांची माळ मी कशी लावली आहे ना ते तुम्हाला मी दाखवते. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा हा मध्यभागी असा पॅच फक्त ठेवून घ्यायचा, चिकटवून नाही घ्यायचा, चिकटवून आपण लास्टला घेणार आहोत. तर इथून सुई आतल्या बाजूने टाकायची, हे बघा अशा पद्धतीने बरोबर मध्यभागी ठेवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने सुई टाकून घ्यायची. टाकून घेतल्याच्या नंतरला मण्यांची आपल्याला माळ ओवायची आहे. अंदाजे मणी किती लागतील त्या हिशोबाने आपल्याला ही माळ ओवून घ्यायची आहे.
तर बघा, ही मण्यांची माळ मी ओवली अशी आणि आता आपल्याला हे अशा पद्धतीने इकडे वरून आता आपल्याला ही सुई टाकून घ्यायची आहे. हे बघा, ह्या शिलाईच्या मधून आहे ना बरोबर सुई टाकून घ्यायची, आतून बाहेर येईल ती सुई. अशा पद्धतीने हे बघा, थोडंसं लूज ठेवायचं आणि परत ती इथून काढायची आणि अजून एक माळ अशीच ओवून घ्यायची. तर मी व्यवस्थित अशी या साईडने दोन माळी आणि या साईडने दोन माळी व्यवस्थित ओवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने ह्या दोन्ही साईडला मी ह्या माळा ओवून घेतलेल्या आहेत. तर हा जो पॅच आहे तो अजून चिकटवलेला नाहीये, पण असा इथे ठेवून तुम्हाला दाखवलाय. तर हा पॅच चिकटवायच्या अगोदर आपल्याला इकडं पण असं लोंबत्या ज्या माळा आहेत त्या सुद्धा लावायच्या आहेत. तर बघा, मी ह्या दोन माळा अशा ओवून घेतलेल्या आहेत आणि एका सुईमध्ये त्यांचं दोघांचे पण धागे जे आहेत ते ओवून घेतलेले आहेत. ते आता आपल्याला या साईडला असं व्यवस्थित लटकत असं लावून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हे लटकणार आहे. तर लावून झाल्याच्या नंतरला व्यवस्थित तुम्हाला दिसेल. या साईडला असं कोपरा सरळ काढायचा आणि आपल्याला एक टाका मारून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित मी टाका मारून घेते. तर बघा, खूप सुंदर अशी ही टोपी जी आहे ती तयार झालेली आहे. दोन्ही साईडने माळा ओवून घेतल्यात आणि त्या लावून घेतलेल्या आहेत. मध्यभागी हा पॅच चिकटवलेला आहे आणि साईडला सुद्धा माळांचे लटकन सुद्धा लावलेले आहेत. खूप सुंदर असा लूक येत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर ही जी chandrakor आहे ती सुद्धा आपल्याला इकडे अशी लावून घ्यायची आहे. तर ही chandrakor लावण्यासाठी मी हा जो ग्लू आहे तो वापरणार आहे आणि याच्याने ही चिकटवून घेणार आहे. तर ही पूर्णपणे हे सुकल्याच्या नंतर मी तुम्हाला ह्या टोपीचा फायनल लुक दाखवते. तर बघू शकता, खूप सुंदर अशी ही malhari topi तयार झालेली आहे. थोडंसं अजून चिटकायचं बाकी आहे, व्यवस्थित सुकलेलं नाहीये ते. व्यवस्थित सुकलं ना तर प्रॉपर ही अशी व्यवस्थित दिसेल. कुठेही मी तिला सपोर्ट वगैरे दिलेला नाहीये. बघा, व्यवस्थित चिटकली आहे chandrakor आणि खूप सुंदर असा लुक येत आहे. आणि महाराजांना परिधान केल्याच्या नंतर तर खूपच सुंदर असा लुक येणार आहे. तर ही malhari topi 7 इंचाच्या मूर्तीसाठी आपण बनवली आहे आणि तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुढच्या नवीन वस्त्रासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.